नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
थायलंड येथे झालेल्या आशियाई वर्ल्ड रेसलिंग चॅम्पियनशिप स्पर्धेमध्ये तेहतीस किलो वजन गटात भारताला कुस्तीमध्ये सुवर्णपदक मिळवून देणाऱ्या पट्टणकोडोली गावची कन्या पहलवान रोहिणी खानदेव देवबा हिचा आज गावातून हत्तीवरून जंगी मिरवणूक काढून नागरी सत्कार करण्यात आला. अतिशय बेताची परिस्थिती असणाऱ्या पहलवान रोहिणी खानदेव देवबा हिने थायलंड येथे झालेल्या आशियाई वर्ल्ड रेसलिंग चॅम्पियनशिपमध्ये तेहतीस किलो वजन गटात कुस्तीमध्ये भारताचं नेतृत्व केले. तिने जपान, मंगोलिया, कझाकिस्तान या देशातील खेळाडूंवर मात करून उपांत्य फेरीत उझबेकिस्तान सोबत गुणांच्या आधारावर कलाजंग डावावर दहा पूर्णांक शून्य फरकाने जिंकून भारताला सुवर्णपदक मिळवून दिले. तिच्या या दैदिप्यमान यशाबद्दल आज गावकऱ्यांनी पहलवान रोहिणीची हत्तीवरून गावातून जंगी मिरवणूक काढून गावातून साखर वाटत तिचा नागरी सत्कार केलेला आहे. आणि या मिरवणुकीत गावातील सर्व शाळेतील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी शिक्षक सहभागी झाले होते. ही मिरवणूक श्री विठ्ठल बिरदेव मंदिरापासून बाजारपेठ मार्गे जय लॉनपर्यंत घेण्यात आली. त्यावेळी हुपरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक एन आर चोखंडे यांच्या हस्ते रोहिणीचा नागरी सत्कार करण्यात आला. पहलवान रोहिणीला N I S coach Sandeep Patil Donawade यांनी मोलाचं मार्गदर्शन केलं. तसेच माजी सैनिक रामकुशप्पा, सुकुमार बोरगावे, सहदेव मोठे, बिरू चिटके, बाजीराव बांदार, पहलवान राकेश भोकरे, वस्ताद भागोजी शिरोळे आदींनी यासाठी विशेष परिश्रम घेतले. आणि यावेळी अशोकराव माने, धुळा डावरे, नारायण मोठे देसाई, बापूसाहेब मोठे, गंगाराम भानसे, शिरीष देसाई, यशस्वी मसूरकर, सयाजी सिद्ध आदी मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन कृष्णात माळी यांनी तर आभार राम कुशप्पा यांनी मानले. एस न्यूजसाठी पट्टणकोडोलीहून सौरभ बिरांजे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.